अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी हाताले चटके मग भेटते भाकर.
ते मी टाकलं ते अंदर जात आहे. तिला दादा दाखवा ते अंदर गेले हे पाहिजे नाही
नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक चिमणा आणि चिमणी त्याच्या घरासाठी, इकडे तुम्ही बघू शकता की इकडे घर आहे त्यांचं, त्या घरासाठी त्यांचं बांधकाम चालू आहे. म्हणजे रोज थोडी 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 नदीतून माती आणून त्यांचं घरटं बनवत आहे. आता पावसाळा सुरू होणार आहे. आजची दहा जून तारीख आहे आणि यानंतर पावसाळा जवळ असल्यामुळे त्यांनी त्यांचा निवाऱ्यासाठी तुम्ही बघू शकता की आता ही चिमणा आणि चिमणी, या चिमण्याच्या तोंडात माती आहे. चिमणीने माती तिथं लावली आणि चिमण्याची राहिली. मी व्हिडिओ काढतोय म्हणून तो थोडा घाबरला आहे आणि बघत आहे कधी, म्हणजे त्याला असं वाटत आहे की धोका आहे आपल्याला काहीतरी, म्हणून तो तिथं जाण्याचा प्रयत्न टाळत आहे. आता मी जसं जसं थोडा मागे जाईल बरोबर तो चिमणा तिथे माती लावेल. आता मला सांगा की किती दिवसापासून यांचं हे असं चालू आहे घर बांधणं बांधण्यासाठी. माणसाचंही तसंच असतं की आयुष्यभर माणूस घरासाठी कष्ट करत राहतो. आता परत मी बघतोय, हे बघ तिथनं आता चिमणा त्याने त्याची माती नेली आणि इकडे हे घर तुम्ही बघू शकता की आता त्यांचं एवढं झालं. ही ओली ओली माती आज दोन तीन दिवसांमधली आहे आणि खालची खालची जी आहे ती कित्येक दिवसापासून त्यांचा तो असा प्रयोग चालू आहे. इकडे तुम्ही बघू शकता की ह्या हा त्यांचा रोजचा असा दैनंदिन काम आहे.
तिला दादा दाखवा ते अंदर गेले हे पाहिजे नाही ते.
असं काहीसं म्हणजे घरासाठी माणूस ज्या प्रकारे करतो प्राणी पक्षीही त्याप्रमाणे करतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा.